विचार केला की त्या साईडला जाऊ, बिबटे बिबटे दिसतात तर बघू, कॉन्टेंट भेटेल, नाही तर शिकार भेटून जाईल त्या बिबट्याला. नाही गुगल करायला लागेल बिबट्याला पोहता येते की नाही. आला बाला बिबट्या, आता इथून पळायला लागेल, पाण्यातच उड्या मारायला लागतील. काय करणार, आम्हाला कॉन्टेंट भेटेल नाही तर बिबट्याला शिकार भेटेल. इंडियन बेअर ग्रिल्स, अरे ब्लॉगर बेअर नाही गाईज, ब्लॉगर बेअर ग्रिल्स आहेत.
तर मित्रांनो, आम्ही आता जात आहोत Sakhra डॅमला. तर Sakhra dam म्हटल्यावर तुम्हाला तर माहिती असेल, म्हणजे कित्येक लोकांना माहिती असेल की Sakhra dam कुठे आहे, पण ज्यांना नाही माहिती तर डहाणूवर तुम्हाला हे लोकेशन 25 किलोमीटर पडेल आणि वानगाववरनं 6 ते 7 किलोमीटर पडणार आहे. Sakhra dam जायला तुम्हाला रिक्षा विक्षा तर भेटणार नाही आहे, कारण की ही म्हणजे आतमध्ये थोडी लोकेशन आहे. जर तुम्ही बाईक घेऊन येत असता तर तुम्ही फक्त गुगल मॅपचा जर रोड फॉलो केला तरी तुम्ही इथे पोहोचू शकतील. तोपर्यंत तुम्ही सीन एन्जॉय करा आणि असे सीन तुम्हाला फक्त आपल्या गावाकडेच भेटणार आहे. तर आम्ही तर जातच आहोत, तर तुम्ही कधी प्लॅन करणार इथे यायचं? चला भेटूया डायरेक्ट Sakhra डॅमला.
तर मित्रांनो, आज आम्ही आलेलो आहोत, असं फिरत फिरत आलेलो आहोत. तुम्हाला वाटत असेल की ही जागा कुठली आहे, तर ही जागा एवढी भारी आहे ना, काय सांगू तुम्हाला. आणि याच्यात तुम्हाला नाव सांगायला गेलो तर डहाणूकर म्हणजे जे पण असतील डहाणूतील, त्यानंतर अर्ध्या जणांना माहिती असेल, अर्ध्या म्हणजे 70 ते 80% माणसांना माहितीच असेल की ही जागा कुठली आहे. तर ह्या जागेचं नाव आहे Sakhra dam, जो लोकेटेड आहे डहाणूमध्ये, म्हणजे वानगाव Dahanu. तर वानगाववरनं तुम्हाला जर यायचे असेल तर 6 ते 7 किलोमीटर तुम्हाला वानगाववरनं लागतील इथे यायला. आणि जर डहाणूहून तुम्हाला यायला लागेल तर तुम्हाला 20 ते 25 किलोमीटर म्हणजे हा बांध आहे. आणि हा बांध तुम्ही बघा फक्त केवढा भारी आहे तो. आणि लोकेशन मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवतो, तर तुम्ही बघा, नक्की व्हिजिट करा एकदा. आणि जेव्हा पण हा इथे पावसाळा असतो तेव्हा इथनं पूर्ण म्हणजे पाणी याहून इथून पाणी वाहत असते आणि एवढा भारी हा लोकेशन, म्हणजे आता तिथून पण तुम्हाला दाखवतो की केवढा भारी लोकेशन आहे ते. तर चला भेटूया.
Just like the street lights lit this town, like a fire in a blaze, gotta
काही एवढा भारी ठिकाणी आम्ही आलोय ना, एवढी मजा आणि काय सीन आहे इथला, काय तुम्हाला सांगू. आणि तुम्ही एकदा ना एकदा इथे व्हिजिट नक्की करा, कारण की एवढा भारी जागा आहे नाही हे तर तुम्हाला दाखवतोच. आणि याच्याहून अजून म्हणजे त्या साईडला पण एवढी भारी जागा आहे ना, ती पण तुम्हाला मी दाखवतो.
Coming just like the sunrise, you know that we gonna light it up tonight. We gonna light it up tonight. We gonna light it up just like the sunrise. We gonna light it up.
तर आता ना मी तुम्हाला वरती जाऊन दाखवतो अजून वरतून काय आणि कसा सीन आहे आणि म्हणजे नजारा आहे ना, तो पण तुम्हाला दाखवतोय. आता या साईडला थोडा पायऱ्या वगैरे आहेत, म्हणजे वरती खालती चढायला. आणि गाईज हे ना हा म्हणजे नजारा आपल्या डहाणूमध्ये आहे. तुम्हाला माहित नसेल पण मी तुम्हाला सर्व लोकेशन वगैरे सर्व देतो. जास्त करून म्हणजे 50% माणसांना तर माहितीच असेल की हे लोकेशन कुठलं आहे ते. ह्या साईडला फक्त हेच आहे, असं वरती आहे इथलं हे. आणि ह्याच्या या साईडला बघेल ना तर तुम्हाला अजून भारी दिसायला भेटेल. आपको यहाँ पे आके कैसा लग रहा है
बहुत अच्छा लग रहा है,
भाई? सीन का कैसा इधर, मतलब नज़ारा कैसा इधर का? भाई इधर देखना भाई, इधर देख के बोलना
इतना अच्छा है कि पूछो ही मत।
भाई, मतलब कैसा लग रहा है आपको मतलब इधर आके?
बहुत अच्छा। और यहाँ पे पानी देखो कैसे जा रहा है।
गाइस यहाँ पे पानी भी इतना बढ़िया है ना. अभी इस पे चढ़ के तो मैं आपको रिस्क लेके नहीं दिखा सकता क्योंकि भाई पता है मेरे को रिस्क है तो रिवॉर्ड है, बट ऐसी हम हरकतें करते ही नहीं भाई. और यहाँ से अगर मोबाइल वोबाइल गिरा तो भाई पूरा सीन खत्म है. और अगर इधर से गलती से भी मोबाइल नीचे गिर गया मतलब हमारा काम खत्म. आपको जो भी मैं वीडियो बता रहा हूँ वो भी भाई आप लोग को नहीं देखने को मिलेगा. और अपने पंटर लॉक इधर.
Coca Cola.
<laughs> तो अब लोग अभी हम लोग जा रहे हैं भाई नीचे थोड़ा मतलब खाना पीने के लिए. खाना पीना मतलब लाइट लाइट कुछ ठंडा बंडा पियेंगे उधर, मजा करेंगे.
नहीं नहीं, अपना गावठी हो विस्की विस्की
गावठी इन लोग के लिए वो गावठी दारू, सॉरी पाम वाइन लाए अपने हितान भाई के लिए, और ये जितेन और दुर्गेश भाई के लिए स्पेशल पाम वाइन लाए हम लोग.
सबके लिए वाइन आए हैं।
साला ताड़ी पीता है. तो गाइस अभी हम लोग इधर आए, ठंडा वंडा पी रहे, ठंडा ही पी रहे और कुछ नहीं पी रहे, टेंशन मत लो आप लोग. गाइस म्हणजे आमच्या पूर्ण साईडला पूर्ण डोंगर डोंगर आहेत, म्हणजे पूर्ण गोल राऊंडेड आणि मध्ये पाणी आहेत, म्हणजे बेट सारखा दिसायला वाटते पण बेट नाही आहे इथे. म्हणजे पावसाचे पाणी वगैरे साठवून ठेवतात, म्हणजे Sakhra dam आहे इथे, Sakhra dam याला म्हणतात. तर समोरून तुम्हाला त्या साईडून पण मी दाखवतो, मेन म्हणजे एंट्री करतो त्या साईडला, म्हणजे थोडा घाबरायल्यासारखं होतंय, फुटला तर काय होईल असं.
गाईज, इथला सीन ना खूप भारी वाटत आहे. म्हणजे आम्ही त्या साईडला टाइमपास करायला आणि बिबट्या बिबट्या दिसला तर म्हणजे काय होईल आमचं.
तिकडे आहे ना बिबट्या बिबट्या फिरत असतो.
बिबट्या पाण्यात हे करतोय. आता आम्ही त्या साईडला जाणार आहेत. त्या साईडला म्हणजे आम्हाला सीन खूप भारी वाटत आहे, म्हणून आम्ही विचार केला की त्या साईडला जाऊ. बिबट्या बिबट्या दिसला तर बघू, कॉन्टेंट भेटेल, नाही तर शिकार भेटून जाईल त्या बिबट्याला.
याने डोंगरावर होत रे बघा, एका देखी बेकी.
हा बोलतोय डोंगरावर बघत राहा, बिबट्या दिसला तर बिबट्याला शिकार, आम्हाला कॉन्टेंट, नाही तर बिबट्याला शिकार. दोघांमध्ये पैकी काय एकच होणार आहे. त्या साईडला बघा, ते काका मासे पकडतायत, फुल मासे पकडतायत तिथे. आता आम्ही जात आहे त्या साईडला, पण आता जायचं कुठं ते नाही माहित समजत आहे. एक माणूस इथून चालत सारखा आलेला या साईडून, एक माणूस या साईडून चालत चालेला. आता बघायला लागेल कसं चालत आलेला. त्या साईडला बघतो. चल let's go. ए रस्ता दिसत आहे बघितलं ना, रस्ता सारखा दिसत आहे. काय कचऱ्यातून जायला लागेल असं वाटतंय. बघूया, जाऊन तर बघू काय होईल ते. साप बिपाला तर पायाला चावेल बिवेल तर काय, कसं घरी जाऊ समजायला लागेल. चप्पल दे, चप्पल दे, चप्पल दे. या साईडून बघा फुल. आम्ही म्हणजे काटा
तारा कॉन्टेंट जल्दी निमेश कॉन्टेंट निमेश कॉन्टेंट.
चाल बघूया. पाणी आहे या साईडला. त्या गावात काय कुठनं कुठनं आलोय बाई तुम्हाला दाखवण्यासाठी फक्त. हा आहे इथे कमी पाणी आहे, उडी मारून जावं लागेल असं वाटतंय.
पाणी आधी का रे नदी.
काय धावत येऊन उडी मारणार आहे.
मारले ओढे.
दुर्गेश बाई आला, हितान बाई गेला, दुर्गेश, रुचित आणि हा तुमचा फुल जम्प करून करून आलेले आम्ही इथे तुम्हाला फक्त दाखवण्यासाठी. फुल इथनं तिथनं जनावर बिनावर काय बघत ना, डायरेक्ट आलोय आम्ही इथं.
आता बिबट्या दिसणार आहे आता आम्हाला.
बिबट्या दिसणार आहे, बिबट्याच्या शिकार आम्ही.
काही एका पेंडा लाकडा नाही घरी झालं ना का लाकडा आहे.
बघा आता काय होणार आहे, कॉन्टेंट आम्हाला भेटेल नाहीतर शिकार बिबट्याला भेटेल, दोघांपैकी एक होणार आहे.
बैल जीवा.
म्हणजे काय तर होणार.
एकच होणार आहे.
या साईडचा सीन चेक करा तुम्ही फक्त, फुल एक नंबर सीन. बरोबर इथे तर जंगल बिंगल बात चली असं काहीतरी.
हो नाग लावायला आलेला रे.
त्या गावात सीन तर बाई एक नंबर आहे. इथं कोण येत असेल की काय माहिती, पण आम्ही जात आहे.
काय सवाल मेरे यहाँ
एवढी भारी जागा आहे की सांगूच नका, एक नंबर सीन.
गाडियां.
गाडिया कितान गाडिया.
म्हणजे बेअर ग्रिल्स गाईज, आता आम्ही ना बेअर ग्रिल्स बनलोय. फुल जंगल जंगलमध्ये आम्ही जात आहोत.
आम्ही बेलगिरीचे माणसं आहात.
फुल जंगल जंगल मधून आम्ही इथे आलो. मस्त इथं बसलो तर चांगलं झालं असतं.
पण
खायला प्यायला आम्ही त्या साईडला बसलो होतो. इथे बसलो असतो तर काय जागा होती एक नंबर. गाईस कुठल्या साईडला आलोय काय माहिती, फुल फिरत फिरत कुठल्या साईडला आलोय काय माहिती.
चल ना, चल ना, चल ना.
एकदम त्या साईड म्हणजे एकदम बसलेले कुठे आम्ही आणि आले कुठल्या साईडला काय माहिती.
हिंदी ब्लॉग बनवतो. अरे तो
झाड टाकत ते बोलता आज आलेत तर म्हणजे सर्व बघूनच द्यायचं, असं जायचंच नाही.
ह्याला मोठा मोठा ब्लॉग आहे ना वाटतं.
असं वाटत असेल काही पाणी नाही मिळत.
खर एकदम
पूर्ण पाय म्हणजे दलदल सारखं आहे एकदम.
डबल
पूर्ण त्या साईडून फिरून जायला लागेल असं वाटायला लागलं आता तर.
रस्ता.
अच्छा गावात झरा भेटलाय, पाण्याचा झरा. गाईज एवढ्याच पाणीने पूर्ण धरण भरलंय, <laughs> बांध भरलाय पूर्ण. पाणी बघा केवढं आणि तो झरा बघा केवढा मोठा, अरे धरण बघा केवढं मोठं आहे ते. हाय गाईज एकदम डोंगराच्या एकदम पायथ्याशी आलोय. काय पाणी ते एक नंबर आहे रे.
वाट बांध होई भावने बोल काय
पूर्ण फिरून या साईडला आलोय.
रात लिली डोकं रे
काय सीन आहे, एक नंबर.
काही तीन ना कापेली.
आम्ही 5 जण आलोय, पण मा कसम एवढा फिरतोय, कुठे होतो आणि कुठे आलोय काय माहिती.
मजा येते.
म्हणजे आम्हाला फक्त एक्सप्लोरच करायचे असं वाटतंय. Sakhre डॅमच्या मध्ये आलोय आम्ही, फिरत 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 फिरत. तुम्हाला माहिती आहे का इथे एलियनच्या तो काहीतरी पडलेला आहे, यान पडलेला, म्हणून हा खड्डा झालाय. यान पडलेला एलियनच्या. त्या साईडला मध्ये तर नाही, तो मेन आहे बघा तो बेड सारखा, त्या साईडला तर आम्ही जाऊ नाही शकणार.
अरे तुझे नाही केलेलं होतं ना.
बघूया काय होईल ते. आता कॅक्टस दिसलंय, वाटायला लागलं काय राजस्थानमध्ये आलोय, कॅक्टस दिसलंय, काटा बिटा लागला ना. या पूर्ण राऊंडेड म्हणजे पूर्ण डोंगर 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 आणि त्याच्या मधोमध आम्ही. तो विचार करा केवढा भारी आहे, म्हणजे हा काय सांगतो त्याला, जागा असेल केवढी भारी. काय भारी आहे रे इथे सीन एक नंबर. म्हणजे काय इथला सीन म्हणजे बाबा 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 बाबा, ते कसं अब बाबा एवढा मोठा साप तसं अब बाबा काय ही जागा.
आता बघा नाही काय काय मारत आहे.
फक्त सीन बघा भाई फुल. म्हणजे आता तो नेक्स्ट, आता उद्या आले ना, उद्या परवा तर बँड बेटे बेटे घेऊन येणार आहे तिथे खेळायला. त्या गावात फुल एक नंबर इथला सीन. हे बघा, हे बघा सीन म्हणजे बाबा एकच नंबर. काय काय हा सीन एक म्हणजे बाबा बाबा बाबा. अरे ती उंडे म्हणजे एक नंबर काही सीन आहे इथला.
आराम से जायचं गेलूच पाणी आहे.
काय सीन आहे रे हा! अबा एवढा मोठा सीन! अरे अरे रा, काय सीन आहे रे! सीन म्हणजे एकच नंबर. आणि लोकेशन मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवतो, तर तुम्ही बघा, नक्की व्हिजिट करा एकदा. आणि जेव्हा पण हा इथे पावसाळा असतो तेव्हा इथनं पूर्ण म्हणजे पाणी याहून इथून पाणी वाहत असते आणि एवढा भारी हा लोकेशन. चला भेटूया. तर आता आम्ही निघतोय घरी यायला. तर आणि तुम्हाला जर व्हिडिओ हा आवडला असेल, मला माहिती आहे व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे, परंतु खूप व्हिडिओ भारी आहे. तर चला भेटूया तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर तोपर्यंत धन्यवाद.